नमस्कार, श्री स्वामी समर्थ Sangeet Sharadaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बोरन्हाण का करायचे आणि त्यामागील शास्त्रीय कारण जाणून घेऊया. मकर संक्रांती आली की लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत बोरन्हाण केले जाते. परंपरेनुसार नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात. त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे किंवा आपल्या आवडीनुसार कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. याला लहान मुलांचा कौतुक सोहळाही म्हटलं जातं. बाळाचा जन्म झाल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातले जाते. लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतात. बाळाच्या शरीराला बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून बोरन्हाण घातले जाते. या कार्यक्रमात लहान मुलांना आमंत्रित करतात आणि ज्याचे बोरन्हाण करावयाचे आहे त्याच्या डोक्यावरून ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोर, हरभरा, चिरमुरे हे हळूवार टाकले जातात. एवढ्या वस्तू खाली पडताना बघून मुलं ती वेचून खातात. अशात त्यांना नवीन फळे खाण्याची सवय लावणे सोपे जाते. मुलांनी ही फळे खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सुदृढ होण्यास बळ मिळते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरन्हाण करता येते. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून एक ते तीन वर्षापर्यंत बोरन्हाण करता येते. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस किंवा आपल्या आवडीनुसार कोणत्याही रंगाचा ड्रेस घालावा. हलव्याचे दागिने आणावे, त्यात तिळाचा उपयोग केलेला असावा. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बतासे, बोर, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरा हे सगळे घालून सध्या लोक त्यात बिस्किट, चॉकलेटचाही समावेश करतात. या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसे शेजापाजारांना बोलावले जाते. खाली स्वच्छ आसन पसरवून त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रांगोळी काढून पाट ठेवला जातो. त्यावर बाळाला बसवून ओवाळले जाते. मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळूवार ओतले जातात. इतर मुलांना ते लुटायला सांगतात. बोरन्हाण का करायचे याच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. लहान मुलं कृष्णाचे स्वरूपच आहे आणि त्यांचा वर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हाण केले जाते.
तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मजा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोर, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते असे शास्त्रीय कारण यामागे असावे. हल्ली यात चॉकलेट, गोळ्या, बिस्किट असेही समाविष्ट करण्यात येतात. तर कसा वाटला आज बोरन्हाणविषयी माहिती? आवडल्या असल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.